तर त्याचा आधीचा पण जबाब आहे त्या संदर्भात. आणि एक दिवस आधी हे सगळं माहीत होतं की हे इतकं गंभीर होऊ शकतं. तर ते खरं तर त्याच दिवशी तो आरोपी अटका अटकेत जायला पाहिजे होता. फिर्यादीची वाट बघायची आवश्यकता नव्हती. काही ना काहीतरी गंभीर कारवाई त्यामध्ये व्हायला पाहिजे, तर ते झालेलं नाही. म्हणजे ह्यात सरळ आहे की त्यात पाठीशी घालण्याचा प्रकार हा होतोय. हा पाठीशी घालण्याचा प्रकार का होतोय तर त्याचे काही कारण आहेत, ते तुम्हाला माहिती आहे, आम्ही त्याबद्दल बोलत नाही. फक्त आमचं इतकंच म्हणणं आहे की यामध्ये आम्हाला पुन्हा पुन्हा हे करायला लागू नये. उद्या आम्ही तिथं आंदोलन घेतलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की विट्यातल्या व्यापाऱ्यांचंही म्हणणं आहे, तिथल्या लोकांचंही म्हणणं आहे की हे सगळं आहे हे कुठं ना कुठंतरी बोललं गेलं पाहिजे, यावर आवाज उठवला गेला पाहिजे. तर आम्ही उद्या आंदोलन करणारच आहे, पण यापूर्वीच आपल्याकडनं कारवाई जर सुरू झाली तर त्या वातावरणात जरा लोकांनाही एक आधार मिळेल की काहीतरी होतंय ह्या ठिकाणी. लोक हे आहेत की ते व्यापारी आहेत किंवा सामान्य कुटुंबातले आहेत किंवा ते बोलू शकत नाहीत, ते तुमच्यापर्यंत येऊ शकत नाहीत. आम्ही आमच्यावर हल्ला झाला म्हणून आलो, नाहीतर आम्ही आलो नसतो. प्रश्न असा आहे. आणि त्याचा गैरफायदा काहीतरी बाहेरचे लोक घेण्यापेक्षा आपणच यामध्ये जरा पुढाकार घेऊन ही कारवाई करावी अशी आमची आपल्याला विनंती. धन्यवाद.
दोन मिनिटं. नमस्कार, मी हनुमंत पाटील. मी इथं लोकमतचा तरुण आहे, परंतु माझं गाव विटा आहे. गेले एक वर्ष झालं मी लोकमतचा सांगलीचा चार्ज घेतला आहे, परंतु मला किमान आठवड्यातनं एकदा दोनदा फोन येतो की विट्यात असा प्रॉब्लेम आहे, विट्यात पोलिसांचं दखल घेत नाहीत, हे घेत नाहीत. एक मागच्या चार दिवसापूर्वी एक फोन आला होता की साव विट्यातली सावकारी, पोलिसांची सावकारी चालू आहे. म्हणजे अनेक वर्ष म्हणजे दत्ता दत्तकुमार खंडागळेंनी जे काही मुद्दे मांडले, पोलिसांची गटबाजी आणि त्याच्यामध्ये पत्रकारांचा बळी जातोय. म्हणजे अनेक वर्ष जिथं तिथं पोलीस जे ठाण मांडून आहेत, मग पोलीस विट्यातले तिथला पैसा, तिथले जमिनी बघून पोलीस सावकार करायला सावकारकी करायला लागलेत. अशा पद्धतीच्या तक्रारी झाल्या. परवा एक जण अर्ज करायला गेले होते आपल्या विटा पोलीस स्टेशनला, तर ते म्हणले अर्ज करू नका, कारण तुम तुम्ही अर्ज डीवाय आपल्या एस पी ऑफिसला केलाय ना, आमच्याकडे अर्ज करायचा नाही. मग त्या लोकांचा मला फोन आला, अहो अर्ज घेत नाहीत. म्हटलं त्यांना विचारा की काय तसा अर्ज घ्यायचा नाही असा काय आदेश वगैरे आहे का. तर मी फडतरे साहेब, मी नाव पण सांगतो, मी स्वतः बोललो फोनवरनं त्यांना फडतरे साहेबांशी. फडतरे साहेब म्हणले अहो त्यांनी एस पी ऑफिसला अर्ज दिलाय. मग अहो म्हटलं पण एस पी ऑफिसला अर्ज दिला असला तर तुम्ही घ्यायचा नाही असं असं काय आहे का? नाही नाही म्हटले. मग आणि असं काय आदेश आहे का? आधी म्हटले मला आदेश आहे पण परत बघून सांगतो. म्हटलं रेकॉर्डवर मला सांगा. तर मग परत थोड्या वेळाने फोन केला, ते म्हटले नाही तसा काय आदेश नाही, उद्या पाठवा अर्ज घेतो. अहो म्हटलं साहेब असं कशासाठी करताय, सर्वसामान्य माणसं तुमच्या दारात कशी काय येतील? मग जसं दत्तकुमार खंडागळे म्हटले तिथं मग जुगारी किंवा मटकेवाले आणि काय दोन नंबर करणारे तिथंच त्याच आवारात तेवढीच लोक येतात. सामान्य लोक विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जाण्यासाठी घाबरतात. तर जसं अध्यक्षांनी आमच्या सांगितलं, शिवराज काटकर यांनी, तिथं स्पेशल एक सांगलीचा टास्क फोर्स आपण विट्यात काही काळासाठी उभा करावा, तिथल्या पोलीस यंत्रणेवरती नियंत्रण ठेवण्यासाठी आपण स्पेशल काहीतरी करावं अशी माझी विनंती. Thank you.
आणि एल सी बीचे प्रमुख माननीय सतीश शिंदे साहेब. आता विटा असेल, सांगली शहर असेल किंवा जिल्ह्यातील पत्रकार बांधवांनी जो काही आपला भावना व्यक्त केल्या आहे त्या संदर्भात दोन मिनटं मी मनोगत व्यक्त करतो आहे. एल सी बीने जेव्हा कारवाई केली त्याच्या आदल्या दिवशी विटा पोलिसांनी त्याच परिसरामध्ये गांजाची कारवाई केली होती आणि त्याच्यानंतर मग तीस कोटीची कारवाई एल सी बीने केली. त्या बातमीच्या कव्हरेजसाठी आम्ही तिथे गेल्यानंतर काही गोष्टी आम्हाला तिथल्या स्थानिक पत्रकारांनी आणि नागरिकांनी आमच्या कानावर घातल्या. त्यामध्ये इथं अनेक प्रकारचे अवैध धंदे सुरू आहेत विटा शहरामध्ये आणि याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालायला पाहिजे वरिष्ठांनी. इथं लोकल पोलीस असतील तर ते पाहिजे तितकं लक्ष देत नाही आहेत असं त्यावेळेला आम्हाला तिथल्या स्थानिक पत्रकारांनी आणि तिथल्या नागरिकांनी सांगितलं. मग या संदर्भात आम्ही एस पी साहेबांची चर्चा करणार होतो. दरम्यानच्या काळात आता प्रसाद पिसाळ यांच्यावर जो हल्ला झाला तो हल्ला नव्हता, तो जीव घेण्याचा प्रयत्न होता. यापूर्वीसुद्धा आमचे मित्र असतील, ऋषिकेश माने असतील, डीजेचा आवाज का वाढवला म्हणून विचारायला गेल्यानंतर त्यांना घरात घुसून आठ दहा लोकांनी बेदम मारहाण केली. त्याच्यापूर्वी विटा शहरात अनेक वेळा पत्रकारांच्यावर हल्ले झाले आहेत. विटा शहर बंदसुद्धा अनेक वेळा केलेला आहे. पत्रकार हल्ला कृती समितीच्या माध्यमातून शिवराजदादांच्या मार्गदर्शनाखाली असेल आणि अविनाशदादा असतील, सचिन भाऊ असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोर्चेसुद्धा काढलेले आहेत. मॅडम, हा पोलिसांची बाजू घेऊन बातमी केली म्हणून जर पत्रकारांच्यावर हल्ला होत असेल तर तो एका दृष्टिकोनातनं पोलिसांच्यावर सुद्धा हल्ला केला आहे अशा पद्धतीचं एक म्हणता येईल. तर आपण इथून पुढे भविष्यात थोडंसं आपण सांगली जेव्हापासून चार्ज घेतलेला आहे तेव्हापासून आम्ही आपल्या कामाबद्दल समाधानी आहोत. प्रसिद्धीपासून आपण अलगद आहात, मात्र कारवाई ह्या रोजच्या रोज होत आहेत, एल सी बीच्या माध्यमातून असतील किंवा स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून असेल. पण विटा शहरात प्रॉपर तुम्ही जरा थोडंसं लक्ष घाला आणि जिल्ह्यात इतर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा थोडंसं लक्ष घाला की अनेक वर्ष ठाण बसून जे अधिकारी बसलेत, कर्मचारी बसलेत, त्यांच्या बदल्याच्या संदर्भात थोडासा विचार केला पाहिजे. कारण ते त्याच त्याच ठिकाणी बसलेले आहेत, त्यामुळे त्या परिसरात असणाऱ्या अवैध धंद्याशी जे निगडीत लोक आहेत, जे गुंड प्रवृत्तीची लोक आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहेत, ती सर्व लोक त्या लोकांना माहिती असतात. जे कोण तक्रारदार तक्रार द्यायला जातोय त्याच्यावर कारवाई होते. प्रसादला मी जेव्हा रात्री फोन केला, सकाळी फोन केला, त्याने ज्यावेळेला पटकरे साहेबांनी ही घटना सांगितली त्यावेळेला एकशे बारा आणि पोलीस गाडी जाऊन त्या प्रसादला जाऊन भेटून त्या ज्यांनी हल्ला केला त्यांना बोलवून घेऊन त्यांना ताकीद दिली होती त्या परवा दिवशी रात्री. मात्र काल त्यांनी रात्री घुसून ऑफिसमध्ये त्याच्यावर हल्ला केला. म्हणजे पोलिसांचा धाक कुठं राहिलाय का नाही असा प्रश्न सर्वसामान्य लोकांच्या मनात निर्माण व्हायला लागलाय. आणि कायदा हातात घेणाऱ्यावर जर कारवाई होणारच नसेल तर मग पत्रकारांनी भ्यायचं कोणाच्या बाबतीत, असा एक प्रश्न आहे. तर आपण थोडंसं एस पी साहेबांना चर्चा करून तुम्ही आणि सतीश शिंदे साहेब असतील, तुम्ही थोडं विट्याला शहराला स्वतः भेट द्या आणि तिथली थोडीशी वस्तुस्थिती मा माहिती करून घ्या. आमच्या निदर्शनास आणखीन एक गोष्ट आल्या, विटा शहर पोलीस स्टेशनच्या समोर जी चहाची टपरी आहे, दुकान आहे, तिथं बरेच उद्योग चालू असतात. पोलीस स्टेशनच्या बाहेर जर एक सी सी टी व्ही बसवला त्या टपरीवर केंद्रित करून तर तुम्हाला सगळे पिक्चर त्या विटा शहरात काय उद्योग चालू आहेत ते सगळे त्या सी सी टी व्हीच्या माध्यमातून तुम्हाला ऑफिसमध्ये बसून सुद्धा कळेल की त्या टपरीमध्ये काय काय प्रकार चालू असतात आणि तिथं काय काय गुन्हेगारी प्रवृत्तीची लोकं येतात आणि त्यात त्यांना सहकार्य करणारे पोलीस कर्मचारी कोण कोण बसत असतात रोज संध्याकाळी सहा ते सात वाजता, याची माहिती तुम्ही थोडीशी घेतला तर सर्व पिक्चर क्लिअर होईल. कारण गुन्हेगारांची एवढी मजल जाते याचा अर्थ तिथल्या स्थानिक काही पोलीस कर्मचारी, मी सर्वांचं नाव घेत नाही, पण काही कर्मचारी जे ठाण मानून बसलेले आहेत ते त्यांच्याबरोबर मिलीभगत सुद्धा असू शकतील, त्यांचे संबंध सुद्धा जोपासण्यासाठी ते सांगू शकत असतील. आणि पोलीस स्टेशनमधल्या सर्व माहित्या ज्या तुमच्या काय गुप्त पद्धतीच्या कारवाई असतात त्या गुन्हेगारांच्या पर्यंत सुद्धा पोहोचत असतात. एल सी बीने कारवाई केली त्याबद्दल सर्व पत्रकार संघाच्या वतीनं मी वैयक्तिक त्यांची कारवाई अभिनंदन करतो की ज्या दिवशी ही कारवाई सुरू होती त्या दिवशी विटा शहरातील एकाही पोलीस कर्मचाऱ्याला माहिती नव्हती की तिथं तीस कोटीचा ड्रग्ज पकडलाय. ज्या दिवशी सकाळी नऊ वाजता गुन्हा दाखल करायचं काम सुरू झालं त्यावेळेला तिथल्या स्थानिक पोलिसांना कळालं. आमचं मत काय आहे की साठ किलोमीटरवरून एल सी बी जाऊन तिथं कारवाई करते, पण तिथून पाच किलोमीटरवर असणाऱ्या विटा शहरातील पी आयला किंवा कर्मचाऱ्यांना या ठिकाणी एवढा मोठा कारखाना दीड महिन्यापासून सुरू आहे आणि इथं बंद पडलेल्या कारखान्यामध्ये अनेक राजरोसपणे उद्योग चालू आहेत. तर हे धनाजी फडतरे जे पी आय म्हणून काम करतात किंवा त्यांच्या अंडरखाली काम करणारे ते पेरे म्हणून कोण ए पी आय असतील किंवा आणि कोण दोन तीन अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना हा प्रकार माहिती नसेल तर हे गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे. आम्ही पत्रकार संघटनेच्या वतीनं आपल्याला मागणी करतोय की या एल सी बीच्या कारवाईची गंभीर दखल घेऊन तुम्ही विटा शहरातील जे पी आय आहे किंवा जे कोण दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. त्यांच्या परिसरात जर असा पद्धतीचा जर गोरखधंदा उजेडा उजेडात जर आणत असतील एल सी बी तर तिथल्या स्थानिक पोलीस प्रशासन किंवा पोलीस अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा वचक बसली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर काय असेल ते कारवाई तुमच्या माध्यमातून झाली पाहिजे, जेणेकरून जिल्ह्यातले इतर पोलीस स्टेशन जे आहेत ते सावध होतील आणि असे जे काही गैरप्रकार चालू आहेत ते थांबतील. आणि हे जर थांबले नाही तर असे पत्रकारांच्यावर हल्ले होत राहणार आहेत.
आता प्रसादला वाचवताना त्या अँकर आमचे जे काय माऊली आहे तिचा सुद्धा जीव गेला असता, पण तिने शेवटपर्यंत सोडलं नाही त्यांना. कारण जीवाच्या आकांताने जर हे सगळे व्हिडिओ बघितल्यानंतर उद्या आमच्या घरातले किंवा इतर बा-, जमलेल्या पत्रकार बांधवांच्या घरातले लोक सुद्धा विचार करतील की आपला सकाळी गेलेला पत्रकार काम करायला गेलेला मुलगा संध्याकाळी घरी परत येणार आहे का? पत्रकाराला जात नसते, धर्म नसतोय, तो सगळ्यांच्या बाबतीत समान लिखणी करत असतोय. मी आपणाला विनंती करतोय, पत्रकारांच्या माध्यमातून कोण चुकीचे उद्योग करत असेल तर तुम्ही कायदेशीर कारवाई करा, आम्ही कधीही त्यांना पाठीशी घालणार नाही. पण पत्रकार चांगल्या पद्धतीने बातमीदारी करत असताना जर पत्रकारांवर असा अन्याय होत असेल आणि जीवघेणा हल्ला होत असेल तर या संदर्भात आपण कठोर पावले उचलावे. प्रसाद मिसाळ यांच्या घरात घरच्या लोकांना सुद्धा आपण थोडा बंदोबस्त द्यावा अशी एक मी वैयक्तिक मागणी करतोय. कारण उद्या ही लोकं आता आत गेलेले आहेत, त्यांची काही पिलावळ बाहेर फिरत असेल ती उद्या जामिनावर सुटून आल्यानंतर यांच्या घरच्या लोकांच्यावर सुद्धा हल्ला करायला कमी करणार नाही आहे. त्यामुळे या गोष्टीची सुद्धा आपण दखल घेतली पाहिजे. आणि आज पत्रकार संघटनेच्या वतीनं आम्ही आपल्याला निवेदन देतोय. तत्पूर्वी इथं आलेले सर्व पत्रकार बांधव आहेत, आपणही त्यांना एक दोन मिनिटं मार्गदर्शन करून शाश्वत करावं.
जे प्रॉपर रजिस्ट्रेशन आहे, जे I D card आहे ते सगळ्यांनी सोबत ठेवावे, त्यासाठी की जास्तीत जास्त रक्षण देता येईल. आता कायद्याप्रमाणे मी आपल्या सगळ्यांना गवाही देते सांगली पोलीसकडून की कायद्याप्रमाणे जे पण चांगली तपास आम्ही आधी करू. त्यामध्ये दोन आरोपी आम्ही अटक केलेले आहे, दोन आरोपी सध्याही अटक करणे बाकी आहे, ते आम्ही लवकरात लवकर अटक करू आणि त्यामध्ये चांगली तपास करून इफेक्टिव्ह पद्धतीने तपास करून की पुढे भविष्यामध्ये जाऊन त्याच्यात कन्व्हिक्शन होईल याप्रमाणे आम्ही तपास करून <clears throat> वेळेच्या आत चार्जशीट पाठवून देऊ. आणि या आरोपीवरती जो आपण तडीपारचं बोलणं झाला त्यानंतर आम्ही इलेक्शन काळात त्यामध्ये आपल्या बी एन एस एस एकशे एकशे एकोणतीस प्रमाणे आम्ही बॉन्डही त्यांच्याकडून साईन करून घेतलेला आहे. तो म्हणजे आत्ताही प्रतिबंधक कारवाईचे खाली होता, तरीही त्यांनी हे आपला जो गुन्हा आहे त्याच्याकडून झालेला आहे. तर जो जेव्हा तो बाहेर येईल येईल त्याप्रमाणे त्याच्यावरती कुठली प्रतिबंधक कारवाई करता येईल तेही आम्ही कडक प्रतिबंधक कारवाई त्याच्या वरती करू. तर आपण सगळे पोलिसांना साथ देत आहे, पण आम्ही पण तुमच्या सोबतच आहे आणि तो फक्त यासाठी नाही की तुम्ही साथ देताय, तो आमची जबाबदारीही आहे. ठीक आहे, जे साधारण माणूस आहे त्यांच्याही संरक्षणाची जबाबदारी आमची आहे, पण आपल्या सोसायटीसाठी मीडियाचे सेफ्टी जबाबदारी अजून थोडी जास्त बनते, त्यासाठी आम्ही सगळे आप आपल्या सोबत आहे. चांगली तपास याच्यात करणार आणि <clears throat> आपला आरोपी लवकरात लवकर अटक करणार. आणि जे आपण कन्सर्न सांगितले काही अवैध धंद्याबद्दल आहे, काही आमच्या स्टाफबद्दल आहे, तर त्यामध्ये अवैध धंद्यावरती कारवाई आत्ताही चालू आहे, पण ठीक आहे, कुठे जरी अशी अशी कमतरता वाटते तर आपण जास्त लक्ष घालून तिथेही कारवाई करून घेऊ. आणि जे स्टाफबद्दल आहे, जर कोणी कुठला स्टाफ आहे जे कायद्याप्रमाणे काम करत नाही, ते ग्रुपिझम करतोय किंवा बाकी दुसरे कार्यामध्ये जो लीन होतोय तर त्याच्यावरती विभागीय चौकशी करून काय कारवाई करता येईल तेही आम्ही बघू. तर मी आपल्याला सगळ्याला आश्वासन देते की या गुन्ह्यामध्ये आम्ही चांगली तपास करू, लवकरात लवकर तपास करू, आरोपी अटक करू आणि कन्व्हिक्शन होईल याप्रमाणे तपास करू. धन्यवाद.
मॅडम मॅडम एक यामध्ये ॲड असं करायचं होतं.
तपास मॅडम तो तपास तो डीवायएसपी त्याच्याकडे द्यावा अशी आमची का मी पत्रकारांची विनंती आहे की ग्रॅव्हिटी त्यातली डीवायएसपी समजू शकतात ते द्याय.
येस, मी मी तुमची ते मान्य करते.
धन्यवाद.
एस पी सरांशी चर्चा करून तेही आम्ही वर्क करून घेऊ.
मॅडम, याबद्दल मला आणखी एक थोडंसं हे करायचं आहे की प्रसाद मिसाळवरती ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावरती कारवाई होईलच, त्याबद्दल काही शंका नाही आहे. पण त्याबरोबर मध्ये जी अँकर आली होती तिच्या सुरक्षेचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे तिचा जबाब घेऊन काही वेगळे काही कलम ॲड करता येत असतील तर त्याचाही जरूर विचार करावा असं मला वाटतं.
हो मॅडम, त्याचे तो आता घटना क्योंकि आपल्याकडे एकच आहे, त्या घटनामध्ये ते पण त्यांना पण मार लागलेली आहे, पण त्याचे जबाब घेऊन त्यांना ज्या मार आहे त्याप्रमाणे आम्ही तेही कलम त्याच्यात वाढ करून घेऊ.
मॅडम, मी विट्यातून आलोय, संदीप तात्या ठोंबरे, भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष आणि पत्रकार सेना संसद. ज्या पद्धतीनं विट्यामध्ये गेल्या दोन तीन महिन्यापासूनची जी काय प्रक्रिया आपण बघितली, आता काटकर साहेबांनी सांगितली, ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक म्हणून आहेत. अशा काय तर पत्रकारांचा हल्ला झाला हा विषय जरा बाजूला ठेवूया. आजचा हल्ला जर बाजूला ठेवला काल झालेला, एक दोन तीन महिने जर आपण पाठीमागे गेलो तर तिथं खून किती झाले, अपहरणाच्या घटना किती झाल्या, बलात्काराच्या घटना किती झाल्या, ॲट्रॉसिटीच्या घटना किती झाल्या. रोज मॅडम एस टी स्टँडवर गोरगरीब महिला येता जाता काहीतरी एस टीनं बसतात उतरत आहेत. रोज कोणाच्या तर गळ्यातली बोरमाळ गेली, कोणाचं तर गंठण गेलं, कोणाचं तर गळ्यातलं डोरलं गेलं, कोणाची तर चेन गेली. रोज एक एस टी त्या पोलीस स्टेशनमध्ये घातलेली असते आणि चौकशी करायची. आता आत प्रवासी असतात, तिथं नेणारा घेऊन गेलेला असतो आणि इतर प्रवाशांना तिथं त्रास होतो. असंच बऱ्याच वेळा झालेला आहे. ह्या सगळ्या घटना जर बघितल्या तर तिथं पोलिसिंग काय राहिले असं काय वाटत नाही. सगळ्यांनी आता दादांनी सांगितलं की एल सी बीनं कारवाई केली, खरं आहे ते. एल सी बीनं कारवाई केली, साठ सत्तर किलोमीटरवरनं एल सी बीचे अधिकारी तिथे येतात, शिंदे साहेब तिथे कारवाई करतात आणि स्थानिक पोलिसांना त्याचं काही कळत नाही. तर ही थोडंसं न उकलणारं गूढ आहे किंवा कोडं सुद्धा आहे. त्यामुळं आमची एक इच्छा अशी आहे की तिथे एक चांगला खामके अधिकारी असला पाहिजे. तिथे ज्या पद्धतीनं अशा सगळ्या गोष्टी चाललेत त्या गोष्टी फार गांभीर्याने घेण्यासारख्या आहेत. जर प्रसादनं बातमी, आम्ही सकाळी आता सगळे लोक तिथे गेलो, खानापूर तालुक्यातले काही पत्रकार मंडळी येत आहेत, आम्ही तिथे गेलो. ॲक्च्युली जीव घेणार तो त्यानं जर ती सोडला नसता हात्यात तर मानचा तुकडा कटका पडला असता, त्याचा डोकं तुटून गेलं असतं. ती पोरगी बिचारी तिथं आली, मॅडमने सांगितलं बघायची की अँकर तिथं आली, खरं आहे ते. दुसऱ्या लोकांनी फोन करून सांगितलं शेजारपाजारच्या, इतकं मारहाण करून सुद्धा ही लोक सरळ पुढे रस्त्याने आणखी डांबरीनं चालत जातात. यांची भय भीती अजिबात राहिली नाही. मी तर म्हणेन की विटा शहरामध्ये जी काय पोलिसाच्या वेशात जी बहुरूप येतात त्यांना सुद्धा घाबरतात लोक. एखादा चांगला अपडेटमध्ये आला तर त्याला घाबरतात आणि बरं वाटलं तर पाच पन्नास रुपये त्याला देतात. म्हणजे जी बहुरूप्याची जी भीती आहे तेवढी सुद्धा पोलिसांची राहिली नाही, ती दुर्दैव आहे. आता पत्रकारांच्यावर विषय झाला, उद्या त्याला सामाजिक कार्यकर्ते एखाद्या विषयावर काम करतात, आवाज उठवतात, एखाद्या पक्षाचे लोक आवाज उठवतात, एखाद्यानं तुमच्यापाशी आले, एखादा सरकारी कर्मचारी आहे, त्यानं समजा एखाद्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला पंच झाला तर उद्या त्याच्या घरी सुद्धा जाऊन हल्ला होऊ शकतो. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत, या गोष्टीवर मॅडम आपण फार गांभीर्याने लक्ष द्यावं. तिथे जी काही बिघडलेली व्यवस्था आहे, आता त्यांनी पाटील साहेबांनी सांगितली खरं आहे की तिथले पोलीस जे असं ठाण मांडून बसतात त्यांची बदली होते, पोलिसांची बदली होते, ती फक्त तुमच्या रेकॉर्डला मस्टरसाठी बदली होते. ती किती महिनाभर हे पोलीस स्टेशन बदलायचं आणि त्या पोलीस स्टेशनला जायचं, त्या पोलीस स्टेशनला जायचं आणि परत बदलून तिथं यायचं, म्हणजे कागदोपत्री ते क्लिअर आहे. असे जी काही लोक आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि आमची विनंती आहे तुम्हाला तालुक्याच्या वतीने मॅडम की तिथे एखादा चांगला खमक्या अधिकारी द्या, नसेल जरा जरा तुम्ही पण येऊन बघा, साहेब स्वतः येऊन तिथे बसते, तिथं साहेब आले, एल सी बीची टीम आली की गा-, सगळं गडी गांगारून स्विच ऑफ करून फोन पळते ती. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं आमची प्रामाणिक मागणी आहे, तसं तुम्हाला आम्ही, अ, तुमच्या बरोबरच जातात द्या, सगळ्यांच्या बरोबरच आपण देऊया.
दोन.